श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे हरतालिका व्रताच्या दिवशी आपल्याला चुकून देखील या दोन चुका अजिबात करायच्या नाहीत, जेणेकरून आपण जी काही सेवा करतो, एवढे पवित्र व्रत करणार आहोत ते आपलं निष्फळ ठरेल. याच संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, हरतालिका व्रत हे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला केले जाते आणि यावर्षी म्हणजेच 26 ऑगस्ट 2025 या दिवशी हरतालिका व्रत हे आलेले आहे. हे व्रत पार्वतीला शिवप्राप्ती व्हावी म्हणून तिनं तिच्या सखीने तिला पार्वतीला तिच्या घरातून हरवून म्हणजेच नेहून तपश्चर्याला घेऊन गेल्या होत्या जंगलामध्ये आणि हे हरतालिका व्रत केले होते. बघा, आता हरतालिका व्रत हे कुमारिका देखील धरतात, लग्न झालेल्या महिला धरतात, अगदी वयोवृद्ध स्त्रिया देखील हरतालिका व्रत करतात. बघा, मग हरतालिका व्रत हे सगळ्या व्रतामधील श्रेष्ठ व्रत म्हणजे हरतालिका व्रत आहे. या व्रताच्या दिवशी बघा आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवांची पूजा आपली ज्याप्रमाणे नित्यनियमाने आपल्या आपल्या देवघरात आपण देवांची पूजा करतो त्याप्रमाणे आपल्याला देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली हरतालिकेची पूजा करून घ्यायची आहे. बघा, हरतालिकेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आता हरतालिकेचे व्रत पूजा वगैरे झाल्यानंतर हरतालिकेचे व्रतामधली सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे आपल्याला हे व्रत निर्जला व्रत करायचे असते. त्यानंतर बघा, पार्वतीनं हे अगदी झाडापाला म्हणजे तिच्या सखी तिला जंगलामध्ये घेऊन गेल्या होत्या आणि हे व्रत केलं होतं तिनं आणि तिच्या सखींना. मग आपल्याला आपल्या घरी पूजा मांडून हे व्रत करायचे आहे. तर आपल्याला बघा हे व्रत निर्जला व्रत करायचे आहे. तसेच या व्रताची आपल्याला आरती घ्यायची आहे, कहाणी ऐकायची आहे. अगदी छान पद्धतीने ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे ती जागा अगदी स्वच्छ सुशोभित करून घ्यायची आहे, पूजा मांडणी करायची आहे, पूजा करून घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आपण जाणून घेतलेलं आहे ते म्हणजे आपल्याला निर्जला व्रत करायचे आहे. त्यानंतर बघा, दुसरी चूक आपल्याला करायची नाही ती म्हणजे हरतालिका व्रताच्या दिवशी दिवसभरामध्ये आपल्याला झोपायचं नाही. जर तुम्हाला खूप झोप येऊ लागली तर तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथाचे पठण करा. तसेच बघा भोलेनाथांचे भजन करा किंवा मग आध्यात्मिक तुम्ही कोणताही ग्रंथ वाचलात तरी देखील चालेल. त्यानंतर बघा दुसरी चूक म्हणजे हरतालिका व्रत या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत, कारण की भगवान भोलेनाथ यांच्या पूजामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र अशुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र म्हणजे साडी आपल्याला चुकून देखील परिधान करायची नाही. बघा अगदी आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ रंग लाल, हिरवा, पिवळा, केशरी, चॉकलेटी, गुलाबी आपण अशा कोणत्याही रंगाची साडी घालू शकतो. बघा आता साडी घालताना देखील आपण आता आपल्या एवढ्या सगळ्या साड्यांमध्ये जर आपण चुकूनही कधी आपल्या मासिक पाळीमध्ये जर साडी घातलेली असेल आणि ती नवी कोरीकट्ट असेल तरी देखील ती साडी हरतालिका व्रताच्या दिवशी घालू नका, म्हणजे नेसू नका, दुसरी साडी नेसा. आणि लक्षात ठेवून आपण मासिक धर्म असल्यावर जी साडी घातली ती हरतालिका व्रताच्या दिवशी घालू नका. अगदी कोरं वस्त्र परिधान करायचं आहे आपल्याला हरतालिका व्रत या दिवशी. त्यानंतर बघा आपल्याला आता हे व्रत आपण आपल्या पतीच्या सुखासाठी, आपलं अखंड सौभाग्यासाठी आपण हे व्रत करत असतो. दीर्घायुष्यासाठी पतीच्या आपण प्रार्थना करतो भोलेनाथांना. तर बघा मग आपल्याला आपण हे हरतालिकेचं एवढं पवित्र व्रत करतो अगदी किती श्रद्धेनं, विश्वासानं, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पतीसोबत कधीही खोटं बोलायचं नाही. बघा हरतालिका व्रत हे ज्याप्रमाणे वटसावित्री पौर्णिमा, मंगळागौर आपण किती आतुरतेने या सणांची वाट बघत असतो, त्याच्याचमध्ये मोडते हरतालिका व्रताची देखील आपण तितक्याच आतुरतेनं वाट पाहत असतो. मग आपल्याला बघा ह्या जी 4-5 चुका आहेत त्या चुकून देखील होऊ द्यायच्या नाहीत, जेणेकरून आपण जी काही सेवा करू, आपण व्रत करू, त्याचा आपल्याला अगदी 100% पुण्यफळ प्राप्त होईल. तर बघा हरतालिका व्रताची आपण पूजा वगैरे केली तर ना आरती आणि कहाणी ऐकल्याशिवाय आपलं व्रत पूर्ण होत नाही. आपल्या चॅनलवरती हरतालिका व्रताची कहाणी हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्कीच जाऊन पहा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रताबद्दल जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.